बडनेरा ते यवतमाळ या मार्गावरून वाहने चालवताना याआधी अनेकांना सुकर मार्ग झाल्याचा भास व्हायचा. या मार्गावर डांबरीकरण करण्यास 4 महिनेच झाले असताना आता मात्र बरसलेल्या पावसाने कामाची पोलखोल केली आहे. बडनेरा ते नांदगाव खंडेश्वर दरम्यानचा मार्ग कमालीचा खड्डेमय झाला आहे. या रस्त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे.
बडनेरा ते यवतमाळ प्रमुख राज्यमार्ग क्रमांक 14 हा रस्ता कमालीचा खड्डामय झाला असून मोठमोठे भगदाड पडलेले आहेत व अनेक ठिकाणी रस्ता खरडून गेला आहे. या रस्त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष आहे. या मार्गावर आता अपघाताची मालिकेला सुरुवात झाली आहे. बडनेरा यवतमाळ राज्य महामार्ग जिल्ह्याच्या सीमा अंतर्गत 35 किलोमीटर एवढा आहे. या अंतरात बडनेरा ते नांदगाव खंडेश्वर दरम्यान शेकडो खड्डे पडलेले आहे. विशेष म्हणजे या रस्त्याचे डांबरीकरण केल्या 4 महिन्याआधी करण्यात आले आहे. सुरुवातीला गुळगुळीत दिसणारा हा रस्ता पावसाळ्याच्या पहिल्याच पाण्याने खड्डेमय झाल्यामुळे झालेल्या कामाच्या दर्जाची पोलखोल झाली आहे. बडनेरा ते नांदगाव खंडेश्वर दरम्यान जमुना, जावरा, जसापूर माऊली, चोर, धानोरा, गुरव असे ठिकठिकाणच्या गावादरम्यान रस्त्यावर शेकडो खड्डे आढळून येतात. या खड्ड्यामुळे अनेक अपघात होण्याचा प्रकार घडत आहे. मार्गाने खेड्यापाड्यातून शेकडो ग्रामस्थ, विद्यार्थी विविध कामासाठी अमरावतीत ये जा करतात. दरवर्षी रस्त्यावरील खड्डे भरणे, बाजूचे गवत कापणे, नाल्या काढणे याकरिता निधी मिळत असतो. मात्र यवतमाळ मार्गाकरिता बडनेरा उपविभागाला हे अनुदान मिळत नाही का, की मिळाल्यानंतर थातुरमातुर कामे करून बांधकामात भ्रष्टाचार केला असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. धानोरा गुरव येथील अक्षय पेंढारकर यांनी सामाजिक दायित्व म्हणून स्वखर्चाने जेसीबीच्या माध्यमातून मुरूम टाकून धानोरा गुरव नजीक पेट्रोल पंपासमोरील काही खड्डे बुजवण्याचे दायित्व दाखविले. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग या बाबीकडे गांभीर्याने बघत नसल्याने वाहनचालक व नागरिकात कमालीचा असंतोष दिसून येत आहे. तरी ज्या कंत्राटदाराने कोणत्या अभियंत्याच्या आदेशानुसार या मार्गाचे अत्यंत निकृष्ट दर्जाचे डांबरीकरणाचे काम केले, त्यांनी या मार्गावरील जीवघेणे खड्डे बुजवण्याचे काम तत्काळ करावे अशी मागणी आता जोर धरत आहे.
मी सध्या उभा आहे बडनेरा यवतमाळ प्रमुख राज्यमार्ग 14 क्रमांकावर. या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. जागोजागी शेकडो खड्डे पडलेले आहेत. बडनेरा उपविभाग अंतर्गत येत असलेल्या या रस्त्याचे काम नुकतेच 2 ते 3 महिने आधी डांबरीकरणाचे काम झालेले आहे. ठिकठिकाणी डांबरीकरण केलेलं आहे. मात्र पावसाच्या या पावसाळ्यात, पहिल्याच या पावसाळ्यात जे जे काम केलेलं होतं त्याची पोलखोल झालेली दिसते. ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यामुळे अपघातसुद्धा होत आहेत. या रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्यांच्या मणक्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात त्रास होत असल्याच्या अनेक तक्रारी आहेत. गेल्या 2-3 महिने आधीच केलेले डांबरीकरण एवढ्या लवकर का उखडले याची चौकशी करावी अशी नागरिकांची मागणी आहे.